कुठून आलाय मावशी तुम्ही?
मारापूर्ण.
महारापूर, मंगळवेढा.
मंगळवेढा तालुका.
काय दुखतंय तुमचं?
माझं मणका दुखतोय.
मणका दुखतोय?
हो.
मग आता पहिल्यांदा आला का दुसरी वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. कसं वाटलं तुम्हाला मसाज केल्यानंतर?
जरा बरं वाटायला लागले.
बरं वाटायला लागलं ना? याच्या अगोदर कुठं दवाखान्यात वगैरे गेलता का?
गेलते की.
मग काय म्हणते डॉक्टर?
ऑपरेशन करा म्हणून सांगितलं.
होय. मग आता मसाज केलं बरं वाटायला लागले.
जरा.
आणखी किती दिवस यायचे तुम्हाला?
अजून 2-4 वेळा या म्हणतात बाबा हे.
मग क्लिअर होईल.
हां.
आता मसाज केलं बरं वाटायला लागलं ना?
बरं वाटायला लागलं.
बरं. मंगळवेढा.
मंगळवेढा.
काय नाव तुमचं?
माझं उमा यादव.
उमा यादव.
उमा यादव.
बरं बरं ठीक. मामा, नाव काय तुमचं?
बाप्पू निवृत्ती शिंदे.
कुठून आलं?
गणेशवाडी.
गणेशवाडी, कोणता तालुका?
कर्जत तालुका.
कर्जत तालुका. काय दुखत होतं तुमचं?
काय हे हाताला मुंग्या येत्यात, नुसतं चमकत होता.
हां.
ती घडीतच मोकळं झाल्यासारखंच झालं.
हां, ह्याच्या अगोदर आलता का तुम्ही?
हे ज्या अगोदर पाय मुरगाळला होता, ते आलतो, पाय पाय झाला क्लिअर.
कोणता पाय मुरगळा होता?
ठीक आहे, डावा पाय.
आता क्लिअर झाला का आता?
क्लिअर म्हणजे 8 दिवस झाला नाही, अजून 6 दिवस झाला आज आलेलो.
आणि पायासाठी किती किती वेळ आलता तुम्ही?
पायासाठी एकच बरा आलो.
एका ह्यातच क्लिअर झालं?
पुन्हा काहीच नाही त्याचं झालंच नाही.
आणि आता हात दुखत होता?
हात दुखत होता जो 8 दिवस झालं, पण ते आता मोकळा झाल्यावान झाले क्लिअर.
हां. म्हणजे ते शिरा मोकळ्या झाल्या सगळ्या हाताच्या.
क्लिअर हा.
म्हणजे आता पहिल्यापेक्षा बरं वाटायला लागलं.
बरं वाटायला लागलं.
होय.
मलाच बरं वाटायला लागलं, म्हणजे ते इतकं जम झालतो, एकदम पक्क झालं काम ते.
हां. तुम्हाला कुठून कोणी सांगितलं ते यायला पहिल्यांदा?
ते आमचे पाहुणच आहे ते आमचं.
असं आहे व्हय. बरं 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 बरं.
पाहुणच आहेत, हाके पाहुणच आहेत ना.
बरं बरं बरं, चालतं चालतं. आपलं नाव काय?
आदेश विजय भोसले.
कुठून आला तुम्ही?
भिगवणवरून.
काय प्रॉब्लेम होता तुमचा?
मला डाव्या पायाला मुंग्या येत होत्या आणि रात्रीची झोप लागत नव्हती आणि भरपूर त्रास व्हायचा मला.
हां. हां.
म्हणजे असं एका साईडला झोपलं तरी माझ्या पायाला मुंग्या येणे आणि पाय बधीर होणे, ही समस्या माझी खूप वाढली होती.
बरं. कोणी सांगितलं तुम्हाला ते यायला?
इथं आम्ही कॉन्टॅक्ट नंबरवरती आम्ही आलेलो आहे.
असं आहे का?
हो.
बरं बरं. आता मसाज केलं कसं वाटतं तुम्हाला?
आता एकदम मोकळं वाटतंय, आता दुखत बिकत नाही काही.
दुखायचं सगळं बंद झालेलं आहे.
हो.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही आलेलं आहे?
नाही, ह्याच्या आधी दोन वेळा, एक वेळा येऊन गेलेलो आहे.
हां.
तेव्हा माझ्या मणक्याच्या बॉलमध्ये चमक निघली होती.
हां.
तर ती चमक एकदा चोळल्यावरतीच मला फरक पडला होता पूर्ण.
असं आहे ना?
पण त्याच्यानंतर ना मी परत काय झालं, आमची गाडी गुंतल्यामुळे मी ती उचलली थोडी नेट लावून, तर ती परत चमक भरली.
हां, परत दुखायला लागलं.
ती भरली चमक, ती माझ्या पाय पूर्ण तेव्हापासून बधीर पडायला चालू झाला होता.
हां हां. हं, हं, हं. आता बरं वाटायला लागलं.
आता लय क्लिअर वाटतं आता चोळलेलं ते.
दवाखान्यात वगैरे गेलता का?
दवाखान्यात ह्याच्या आधी दोनदा गेलतो.
हां.
अतुल पाटील म्हणून डॉक्टर होते जर्मनीचे, ते वरवंडला येतात, त्यांच्याकडे स्टेटमेंट घेतलं होतं.
बरं. हां.
पण त्यांचा मला अजिबात फरक पडलेला नाही आहे. तिथे एक्सरा बी काढला होता, तर त्या एक्सऱ्यामध्ये दोन मणक्यात गॅप दाखवतात.
बरं. हं, हं. होय.
हो.
आणि इथे एकदा आले की तुमचं क्लिअर झालं?
इथे एकदा आलं की क्लिअर होतं. म्हणून मी माझी ही तिसरी वेळ यायची. मागच्या वेळेस आलो तेव्हा ते पुण्याला गेले होते.
बरं बरं बरं.
पण आज त्यांना कॉन्टॅक्ट करूनच सकाळी मी इथं आलेलो आहे.
आता बरं वाटायला लागलेलं.
आता लय क्लिअर वाटतंय मला.
ओके.
आता दुखत नाही अजिबात, काय नाही काय नाही.
ओके.
नाही तर मग अशी येतानाच गाडी भरपूर दुखत होतं, त्रास होत होता मला गाडीवरून येताना बी इथपर्यंत.
हां. ठीक ठीक. कुठून आला तुम्ही?
कोर्टी.
काय नाव?
रंगनाथ आजीनाथ अनारसे.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
पाय दुखत होता.
पहिल्यांदा आलाय का दुसरी वेळ?
दुसऱ्यांदा आलो की.
मग पहिल्यांदा चोळल्यानंतर कसं काय वाटलं?
फरक वाटला.
फरक पडला. आता चोळल्यावर?
आता जरा फ्रेशच वाटायला लागले.
म्हणजे दुखत होते ते सगळं बंद झालं का वेदना? अजून किती वेळ यायचं?
जोवर आपल्याला वाटतं तोवर यायचं.
म्हणजे जवळ नीट होत नाही तोपर्यंत यायचं.
हा.
बरं, चांगला फरक पडला ना?
हा हा.
ठीक. तुम्ही काम काय करता?
Tractor driver.
Tractor driver असल्यामुळे ते कमरेचं मणका वगैरे दुखतोय.
हा.
हां, म्हणजे जे ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत त्यांचं जर कंबर दुखत असेल तर त्याचा खात्रीशीर इलाज आहे इथं. आपलं नाव काय?
ज्ञानदेव बाबासाहेब लाहोर, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
काय दुखत होतं तुमचं?
कंबर.
कंबर दुखत होते का? मग आता
ह्याच्या आधी मानच चोळा ह्यांच्याबरोबर जवळजवळ ह्यांच्याकडे 5-6 वेळा आलो तुम्ही.
मग मान राहिली का आता सगळी?
मान राहिली पूर्ण राहिली.
क्लिअर झाली?
तर ती काल परवा दिवशी कंबर दुखायला लागल्यामुळं आलतो, पण राहतं ह्यांच्याकडे आलं पूर्ण 100% रिझल्ट.
म्हणजे मान पहिली क्लिअर झाली. किती वेळ आला तर मान चोळायला?
5-6 वेळा आलो, 6 5.
5-6 वेळा क्लिअर झाले. आणि आता ही कंबर दुखत चालू झाली आहे.
कंबर दुखते आता हे मागे 4-5 दिवसापूर्वी.
म्हणजे आज पहिल्यांदा झाला कंबर चोळायला?
हा, कंबर चोळा आजच आला.
मग आता चोळल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, लूज झालं लगेच.
सगळं मोकळं झालं ना?
हा, मला माहिती आहे, मला त्यांचा अनुभव आहे. मी लय वेळा आलेलो आहे, 5-6 वेळा आलेलो आहे.
आहे ना? दवाखान्यात वगैरे गेलता का त्यासाठी?
लय वेळा बारामती, पुणे.
हां, मग काय झालं तिकडं?
काय गोळ्या औषध आहे तोवरच त्याचा हा बरं वाटतं, परत दुखायला चालू होतं.
बरं वाटतं, परत लगेच दुखायला सुरुवात करतं. म्हणजे आता जशी मान तुमची राहील तशी कंबरसुद्धा राहणार आहे.
हा राहते.
बरं, सुरुवातीला तुम्हाला इथे येण्यास कुणीच कॉन्टॅक्ट केलं होतं?
ही आधी राशीनला ईस बोर्ड MECB तिथे येत होतं.
हां हां, तिथं चोळा येत होते.
राशीनला दर मंगळवार येत होतं.
बरं बरं बरं.
तिथे एकदा आल्या मग परत मग ती ही हिथंच यायला लागलो, मग ती तिकडे राशीनला यायचं तर
मग हा संदेश तुम्ही आणखी लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे गोरगरीब.
सगळ्यांना माहिती म्हणजे जास्त.
हा, म्हणजे दवाखान्यामध्ये त्यांचं पैसे जाण्यापेक्षा इथं पहिल्यांदा आले तर पैसे वाचतील त्यांचं.
हम्म, हम्म, 100%.
अयो. नाही, बाजार बाजार आता. अयो.
आता फिरून द्या. बघा कुठं दुखतंय सांगा मला फिरताना.
आता नाही, आता नाही दुखत एवढं. नाहीच.
कुठं फक्त दुखतंय सांगा.
नाही नाही, आता नाही. मोकळच झालं. नाही नाही, मोकळच झालं.
मुलाखत द्या, कोणत्या गावानं आला हे आमच्याकडे.
घेऊ की त्यांच्या परत.
हां, ते आतमध्ये गेलं.
त्यातच नक्की आहे.
हे पाय दुखतोय ना? हे दुखतोय. हॅलो, नमस्ते, बोला ना. हम्म. हो, विहाळमध्ये, करमाळा, सोलापूर. हां, सोलापूर जिल्हा आहे, करमाळा तालुका आहे आणि विहाळ गाव आहे. विहाळ. 13 किलोमीटर आहे. हो, आहे. नाही, 5 वेळेस. हो, 8, हो हो. स्वइच्छेने. हो. कधी पण या तुमच्या ह्याने. विहाळ. हो. हम्म. हम्म. हो हो.
थोडं तिरकं ही साईड ठेवायची.
एक अंग, हां.
हा, बस बस. झोपाल तशी.
वाजलं.
इथं टाच दे इथं. तिकडून वर उचल, इकडून इकडून जात का ते?
लयच वर आलंय राव.
हां, देतात का? हां, बसलं बसलं बसलं.